मी काय केलं, माझे क्लायंट्स होते, त्यांच्याकडून मी व्याजावर पैसे घेतले आणि ते पैसे गुंतवले. मी ट्रेडिंगमध्ये सकाळी 9 ते 3:30 वाजेपर्यंत ट्रेड करायचो. त्याच्यानंतर मी हॉस्पिटलमध्ये जायचो त्यांना भेटायला. 9 वाजून 25 मिनिटांनी मार्केट ओपन झालं होतं. माझ्या आईने मला सांगितलं की, बेटा, मला काहीतरी बरं वाटत नाहीये, माझ्या हृदयात थोडं विचित्र वाटतंय. आणि 2 मिनिटांतच त्या तिथेच कोसळल्या. मी माझ्या वडिलांना गमावलं होतं. मी माझ्या आईलाही गमावलं होतं. माझं काहीच काम नीट चालत नव्हतं. वरून माझ्यावर 35 ते 40 लाख रुपयांचं कर्ज झालं होतं. आणि आज वाटतंय की आजच्या तारखेला माझ्या कोर्समधल्या पोर्टफोलिओची सुरुवात नेमकी कुठून झाली होती. 6,000 रुपयांच्या पगारापासून IIM मधून पासआउट होणं, वडिलांचा मोठा बिझनेस कनेक्शन असणं, मोठ्या कुटुंबात जन्म घेणं, असं काहीच माझ्या गोष्टीत नव्हतं. नमस्कार मित्रांनो, मी आहे ankush bajaj आणि मी SEBI register full time trader आहे. आज मी माझी जर्नी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की कसं मी आयुष्यात चढउतार पाहिले आणि कोणत्या गोष्टींनी मला फुल टाइम ट्रेडर होण्यासाठी मदत केली. तर या गोष्टीची सुरुवात होते 2002 पासून. माझे वडील आणि आई दोघंही एका संस्थेसाठी काम करत होते. काही कारणांमुळे त्यांना ती संस्था सोडावी लागली आणि शहरात राहत असताना आमचे खर्च इतके वाढले होते की आमच्याकडे रोजच्या खर्चासाठीही पैसे उरायचे नाही. त्यावेळी माझ्या वडिलांनी ठरवलं की आपण गावाकडे शिफ्ट होऊया. आमच्या गावाचं नाव आहे खोला, जे एक खूपच लहान गाव आहे. तिथे आम्ही शिफ्ट झालो आणि त्यामागचं कारण असं होतं की माझे वडील आयुर्वेदिक डॉक्टर होते आणि त्यांनी ठरवलं की तिथे जाऊन मी माझी डॉक्टरकीची प्रॅक्टिस करेन, जेणेकरून आमचे खर्च तिथे भागू शकतील. पण उलटंच घडलं. कारण काय होतं, जेव्हा तुम्ही गावात लोकांचा उपचार करता तेव्हा कुठेतरी तुम्हाला औषधं वगैरेही पुरवावी लागतात आणि माझे वडील शहरातून औषधं वगैरे आणायचे आणि गावातल्या लोकांकडे इतके पैसे नव्हते की ते सगळ्या गोष्टींचा खर्च उचलू शकतील. त्यामुळे आमच्यावर एका वेळी खूप मोठं कर्ज झालं मेडिकल स्टोअरचं. आणि मलाही असं वाटत होतं की चला, आपलं एक करिअर सुरू करायचं आहे, म्हणून मीही विचार केला की लवकर सुरुवात करावी. त्यामुळे मी खूप साऱ्या पर्यायांचा शोध घेतला, पण माझ्याकडे काहीच ज्ञान नव्हतं. एक गावातला मुलगा होता ज्याला काहीच येत नव्हतं. मी लोकांशी बोलूही शकत नव्हतो. तेव्हा माझ्या भावाने, कझिनने थोडी ओळख लावून मला दिल्लीतील एका स्टॉक ब्रोकिंग कंपनीत नोकरी मिळवून दिली. जसं मला नोकरी मिळाली तशी त्यांची एक साधीच अट होती की आम्ही तुम्हाला फक्त 3 महिन्यांसाठी नोकरी देऊ शकतो. जर तुम्ही चांगलं केलं काहीतरी तर मग आम्ही तुम्हाला पुढे ठेवू, नाहीतर आम्ही तुम्हाला काढून टाकू. आणि त्यावेळी मला इथे 4,000 रुपये पगार मिळाला. तिथून मी स्टॉक मार्केटबद्दल थोडंफार जाणून घेणं सुरू केलं.
मला स्टॉक मार्केटचं काहीच ज्ञान नव्हतं. त्यावेळेला तो एक असा टप्पा होता माझ्या आयुष्यात जिथे स्टॉक मार्केटने मला अक्षरशः चोखून काढलं. मी स्टॉक मार्केटला चोखलं नव्हतं आणि तिथून मी गोष्टी शिकायला लागलो. माझी संगणकावर स्पीड खूप चांगली होती, म्हणून मला कंपनीच्या प्रॉप डेस्कमध्ये शिफ्ट केलं गेलं. कंपनीचा प्रॉप डेस्क असा असतो जिथे आपण मोठ्या फंडमध्ये ट्रेड करतो. त्याच दरम्यान मी तिथे 34 महिने प्रॉप डेस्कचं काम केलं. कसं तरी मी 6,000 रुपयांच्या पगारात 45 महिने काढले, ज्यात 1,500 रुपये मी रूमच्या भाड्यात देत होतो आणि काही काम माझं नीट चालत नव्हतं, काही प्रोडक्टिव्ह गोष्टही होत नव्हती. मी काही पैसे वाचवूही शकत नव्हतो, म्हणून मी विचार केला की चला नेटिव्हला जाऊया आणि मी परत रायपूरला आलो. मी 23 कंपन्यांमध्ये अशीच नम बोलणी केली आणि मला 6,000 रुपयांची नोकरी मिळाली, ज्यामुळे मी खूप खुश झालो की चला 6,000 रुपयांची नोकरी लागली आहे रायपूरसारख्या शहरात. आता घराजवळच राहायचं आहे आणि कुटुंबाजवळच राहायचं आहे. त्याच कंपनीत मी 2007 पासून 2011 पर्यंत माझी संपूर्ण जर्नी केली. त्या कंपनीला मी माझा पूर्ण वेळ दिला, खूप गोष्टी शिकलो आणि तो एक असा टप्पा होता जिथे कंपनीच्या 50% बिझनेस कॉन्ट्रीब्युशन माझ्या माध्यमातून यायचं. आणि माझी पगार जी मी 6,000 रुपयांपासून सुरू केली होती. 2011मध्ये जेव्हा मी ती कंपनी सोडली तेव्हा माझा पगार सुमारे 24 ते 25 हजार रुपयांपर्यंत पोहोचला होता आणि मी आता बऱ्यापैकी कमवू लागलो होतो. पण जसं प्रत्येक कॉर्पोरेट माणसाच्या आयुष्यात होतं, जर तो प्रगती करत असेल तर कुठे ना कुठे त्याला अंतर्गत राजकारणाचा सामना करावा लागतो. माझ्याविरुद्धही बरीच इंटरनल पॉलिटिक्स झाली. माझ्या क्लायंट्सना फोन करून सांगितलं जायचं की अंकुश जो तुमचं अकाउंट हाताळतोय तो तुमच्यासोबत काही मिस ट्रेडिंग करतोय, तुम्हाला योग्य मार्गदर्शन करत नाहीये, स्वतःच्या फायद्यासाठी तुमचे ट्रेड जास्त करतोय. कधी कधी मला असंही वाटायचं की मी इतक्या सगळ्या गोष्टी का सहन करतोय. त्या काळात मार्केटही काही खास चांगलं नव्हतं. 2008मध्ये मार्केटमध्ये एक मोठा क्रॅश झाला होता आणि ब्रोकिंग इंडस्ट्रीवर त्याचा खूप परिणाम झाला होता. आपण तितकं काही कमावूही शकत नव्हतो, त्यामुळे मला अनेकदा नोकरी सोडावी असं वाटायचं. पण मी कुटुंबाला सपोर्ट करत होतो, त्यावेळी तेच माझ्यासाठी महत्त्वाचं होतं. मग वाटायचं जे काही आहे ते आपलं कर्म चांगलं ठेवतोय, मी सगळ्या गोष्टी चांगल्या करत आहे, त्यामुळे माझ्यासोबत काही वाईट होणार नाही. या सगळ्या गोष्टी मी काही काळ सहन केल्या आणि मग मला एक चांगली संधी मिळाली. मला 2011मध्ये दुसरी कंपनी मिळाली आणि मी ती जॉईन केली. जिथे मी ब्रांच हेड म्हणून काम केलं, तिथे मला 40,000 रुपये पगार मिळाला.
जसं मी ती कंपनी जॉईन केली तसं मला वाटलं की आता आयुष्य सेट झालंय. 40,000 ते 1 लाख रुपये इतकं मी इथे कमावू शकतो आणि त्याचबरोबर कुटुंबासोबतही राहू शकतो. मला वाटलं चला ठीक आहे, आयुष्यात काही गोष्टी चांगल्या होत आहे 45 वर्षांच्या संघर्षानंतर. पण तसं काहीच झालं नाही. प्रत्यक्षात काय झालं तर मी ज्या कंपनीत जॉईन झालो होतो त्यांचा मुख्य फोकस स्टॉक मार्केटवर नव्हता आणि मला स्टॉक मार्केटशिवाय दुसरं काहीच येत नव्हतं. कंपनी मला सांगायची की तुम्हाला क्रॉस सेल करावं लागेल, इन्शुरन्स विकावा लागेल, या गोष्टी विकाव्या लागतील. तर त्या कंपनीत शेवटी मी एक वर्षापेक्षा जास्त तिकडे टिकू शकलो नाही आणि कंपनीने सांगितलं की तुम्ही शेवटी परफॉर्मन्स देऊ शकत नाही आहात, म्हणून तुमचा राजीनामा द्या. तर तो माझ्या आयुष्यातला असा एक टप्पा होता जिथे मी पुन्हा एकदा शून्यावर आलो होतो. म्हणून 2013 ते 2016 हा माझ्या आयुष्यातला असा काळ होता जिथे काहीच चांगलं घडत नव्हतं. मी माझ्या आयुष्यात खूप मोठ्या चुका केल्या. मी काय केलं, माझे एक क्लायंट होते, त्यांच्याकडून मी व्याजावर पैसे घेतले आणि ते पैसे गुंतवले. माझ्या मनात आलं की चला स्वतः ट्रेडिंग करतो आणि काही चांगले पैसे कमावूया. तो असा टप्पा होता जिथे मी एका दिवसाच्या एक्सपायरीमध्ये 1 लाख रुपयांचा तोटा केला. तो माझ्यासाठी खूप मोठा एक ब्लंडर होता. मी ऑप्शन सेलिंग करायचो, तेव्हा नेकेड ऑप्शन सेलिंग करायचो, तिथे मी कुठेतरी रिस्क मॅनेज करत नव्हतो. त्याच दरम्यान काय झालं, माझ्या वडिलांची तब्येत हळूहळू खालावत गेली, खालावत गेली आणि 2013 मध्ये मला आठवतंय जानेवारीपासून ऑक्टोबरपर्यंत 50 वेळा ॲडमिट केलं. अनेकदा असं व्हायचं, मी रायपूरला राहत होतो, माझे वडील आणि आई मूळ गावी अभनपूरला राहत होते. अनेकदा सकाळी मला फोन यायचा की वडिलांची तब्येत खूपच खराब आहे. मी कार घेऊन अभनपूरला जायचो आणि तिथून त्यांना घेऊन ॲडमिट करायचो. 9 वाजता मी ट्रेडिंग डेस्कवर बसायचो, 9 ते 3:30 ट्रेड करायचो. त्यानंतर मी हॉस्पिटलमध्ये त्यांना भेटायला जायचो. हा जो फेज आहे तो सतत माझ्या आयुष्यात चालूच राहिला, चालूच राहिला. आणि तो एक असा टप्पा होता जिथे मी ट्रेडिंगमध्ये नुकसान केलं आणि त्याचबरोबर माझ्या वडिलांचे जे खर्च होते, मेडिकलचे खर्च होते आणि या सगळ्या गोष्टी ज्या मी कर्जातून पैसे घेऊन भागवल्या, त्याच पैशातून माझ्या सगळ्या गोष्टी होत गेल्या आणि कुठेतरी मी कर्जात अडकत गेलो. तिकडे माझ्यावरचा भार खूप वाढत गेला. 2016 हा माझ्या आयुष्यातला एक असा टप्पा होता जो खूपच कठीण होता. 26 जानेवारीला मी माझ्या वडिलांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि ते ICUमध्ये लढत होते. त्यांनी 11 फेब्रुवारीपर्यंत म्हणजे 15 दिवस ICUमध्ये लढा दिला.
हा माझ्या आयुष्यातला असा एक टप्पा होता की आजही मी त्याबद्दल बोलतो तेव्हा मला खूप वाईट वाटतं आणि मी खूपच असहाय्य वाटतो. तिथे त्यांच्या औषधांसाठी दरवेळी 20 ते 25 हजार रुपयांची औषधे येत होती. मी 8 ते 10 लाख रुपये खर्च केले माझ्या वडिलांच्या उपचारांसाठी, पण शेवटी मी त्यांना वाचवू शकलो नाही. वडिलांच्या जाण्यानंतर आईने सांगितलं, बेटा, तुला तुझं आयुष्य पुढे न्यायचं आहे आणि कुठेतरी तुलाही तुझ्या आयुष्यात स्थिर व्हायचं आहे. कारण मी त्यावेळी जवळपास 30 वर्षांचा झालो होतो. आईने सांगितलं की ज्या मुलीला वडिलांनी पसंत केलं होतं त्यांची इच्छा तिथेच होती. म्हणून मी म्हटलं, ठीक आहे आई, तुम्ही बोलून बघा आणि तिथे आम्ही होकार दिला. जसा आम्ही होकार दिला तिथे एक छोटीशी रीत पार पडली आणि माझं तिथे ठरलं. त्यानंतर 20 दिवसांनी 25 तारखेला मी माझ्या आईला गमावलं. ट्रेडिंग RC होते. त्यावेळी मी आईसोबत होतो आणि ही गोष्ट माझ्या आयुष्यात मला एक मोठं समाधान देऊन जाईल. कारण मी ट्रेडिंग हेच माझं करिअर म्हणून निवडलं होतं. कारण तो असा वेळ होता जेव्हा माझी आई माझ्यासोबत होती. 9 वाजून 25 मिनिटांनी मार्केट नुकतंच उघडलं होतं. माझ्या आईने मला सांगितलं की बेटा, मला काहीतरी बरं वाटत नाहीये, माझ्या हृदयात थोडंसं विचित्र वाटतंय. आणि त्या 2 मिनिटांतच त्या तिथेच कोसळल्या. मी त्यांना देखील वाचवू शकलो नाही. तर तो माझ्या आयुष्यातला असा एक टप्पा होता जिथे मी सगळं काही गमावलं होतं. मी माझे वडील गमावले होते, मी माझी आई गमावली होती, माझं काहीच काम नीट चालत नव्हतं. यावर माझ्यावर 35 ते 40 लाख रुपयांचं कर्ज झालं होतं. त्या अवस्थेत मला वाटायचं की आयुष्यात यापेक्षा वाईट दुसऱ्या कुणाच्याही बाबतीत काय होऊ शकतं. अनेकदा मला वाटायचं की आता गोष्टी सुधारत आहे, चांगल्या होत आहे. पर तिथेच आयुष्य माझ्याशी असं काहीतरी खेळ खेळायचं की पुन्हा एकदा माझ्यासमोर काहीच गोष्टी स्पष्ट होत नव्हत्या. मला वाटायचं की पुन्हा एकदा मी शून्यावर आलोय, आता पुन्हा काय सुरुवात करावी लागेल आणि शून्य तर ठीक आहे. अनेकदा मला असं वाटायचं की मी आयुष्यात मायनसमध्ये आहे. मग तो एक असा टप्पा होता जिथे माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी जी मुलगी निवडली होती तिच्याशी मी लग्न केलं 9 डिसेंबर 2016 रोजी आणि आम्ही दोघांनी मिळून खूप गोष्टी केल्या. तिनेही मला आयुष्यात खूप साथ दिली. मग हळूहळू हळूहळू मी जेवढे लोन घेतले होते ते हळूहळू एकत्र करून एक मोठं लोन घेतलं आणि मग त्याच्या हप्त्यांची EMI परतफेड सुरू केली. माझ्यावर खूप जास्त कर्ज झालं होतं आणि 2016, 17, 18 या काळात मी आयुष्यात खूप संघर्ष करत होतो. माझ्या आयुष्यातील मूलभूत गोष्टी मिळवण्यासाठीही एक मोठा संघर्ष करावा लागत होता. मी संघर्ष करत होतो की निदान आयुष्य शून्यावर तरी यावं आणि ही 2018ची गोष्ट आहे ज्या वर्षाने माझं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकलं.
गेल्या 34 वर्षांत मी माझ्या आयुष्यात ट्रेडिंगशी संबंधित ज्या चुका केल्या होत्या त्या मी शांतपणे पाहिल्या की मी कुठे कुठे चुकलो. सर्वात आधी मी 2013, 14, 15चा काळ पाहिला, जिथे मी ऑप्शन सेलिंग करत होतो. त्या काळातून मला समजलं की मी कुठेतरी माझं रिस्क मॅनेजमेंट करत नाहीये, स्टॉप लॉस लावत नाहीये, रॉंग ट्रेड करत आहे, पैसे परत मिळवण्यासाठी आणि ओव्हर ट्रेडिंग करत आहे. मला ट्रेडिंगमध्ये एक प्रकारची अचीवमेंटची भावना येऊ लागली होती. आता असं वाटायचं की या ट्रेडमध्ये मी नक्कीच पैसे कमावणार आणि नेमकं त्या ट्रेडमध्ये मला तोटा व्हायचा. मग मी विचार केला की नाही, आपले काही नियम बनवावे लागतील आणि त्या नियमांनुसारच चालल्यास आपण एक चांगले यशस्वी ट्रेडर होऊ शकतो. मग त्या नियमांना आम्ही अल्गोच्या रूपात तयार केलं आणि ते नियम आम्ही मार्केटमध्ये फॉलो करायला सुरुवात केली, ज्यामुळे हळूहळू गोष्टी सुधारत गेल्या. 2020 येईपर्यंत मी जितका लोन घेतला होता तो सगळा मी शून्यावर आणला आणि आजच्या तारखेला 2020मध्ये मी एक जमीन विकत घेतली आणि त्या जमिनीवर मी एक घर बांधलं. कुठेतरी मला असं वाटतं की जर ते सोबत असते तर आयुष्य काहीतरी वेगळं असतं, ते खूप आनंदी झाले असते. या सगळ्या गोष्टी पाहून शेवटी मी 2022मध्ये माझी एक ड्रीम कार घेतली आणि आयुष्य अधिक चांगलं करण्याचा एक प्रकारे प्रयत्न केला आणि आज असं वाटतं की आज माझं पोर्टफोलिओ कोट्यवधीमध्ये आहे. त्याची सुरुवात कुठून झाली होती? 4000 रुपयांच्या पगारापासून. तो एक कठीण काळ होता जेव्हा असं वाटायचं की आयुष्यात काहीतरी चांगलं होईल की नाही, पण तो एक असा टप्पा होता ज्यामुळे मला वाटतं देव माझी परीक्षा घेत होते आणि देवाने मला कुठेतरी त्या सगळ्या गोष्टी साध्य करण्यासाठी साथ दिली. माझ्या आयुष्यातील या टप्प्यात माझी सर्वात मोठी शिकवण ही होती की 2006 पासून माझी एक सवय झाली होती. सवय काय झाली होती तर सकाळी 9 वाजता काहीही झालं तरी, आयुष्यात कितीही कठीण काळ आला तरी तुम्हाला तुमच्या टर्मिनलसमोर बसायचं आहे आणि 3:30 वाजेपर्यंत उठायचं नाही. मला वाटतं ही सवय मला खूप मदतीची ठरली काहीतरी आयुष्यात साध्य करण्यासाठी आणि तिथून मी खूप गोष्टी शिकलो. लोकांना आता हे सगळं खूप मोठं क्विक गेम वाटतं. स्टॉक मार्केटला लोकांनी खूप जास्त ग्लोरीफाय केलं आहे. लोक सगळे याच्या मागे धावत आहेत की तुम्ही किती कमावता, पर लोक त्यामागची मेहनत बघत नाही. 4000 रुपयांच्या पगारापासून सुरुवात करून शून्यावरून पुढे वाढवण्याचा माझा जो प्रवास होता त्यात मी किती मेहनत केली आहे हे फक्त मलाच माहीत आहे. आणि जे मी तुमच्यासोबत शेअर केलं त्यामुळे माझ्या गोष्टीतून तुम्हाला समजलं असेल की स्टॉक मार्केटने मलाच निवडलं. इतक्या साऱ्या गोष्टी मला आयुष्यात दिल्या ज्यामुळे मी माझ्या संपूर्ण आयुष्यात पुन्हा उभा राहू शकलो. स्टॉक मार्केटने मलाच निवडलं, जिथे मी माझी गोष्ट तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करू शकलो. तर जर तुमच्यातल्या कुणा एकालाही माझी गोष्ट आवडली आणि तो आपल्या आयुष्यात काहीतरी सकारात्मक बदल करू शकला तर माझ्यासाठी ते एक खूप मोठं यश असेल आणि मला खूप आनंद होईल. धन्यवाद. हसत राहा. खूप खूप आभार.
कारण तुम्ही हे पाहिलं, याचा अर्थ असा की तुम्ही तुमच्या आयुष्यात योग्य कौशल्यांच्या माध्यमातून पैसे कमवू इच्छिता आणि यशस्वी व्हायचे. मग ते कंपाऊंडिंगचे कॉन्सेप्ट्स असोत, स्टॉक एनालिसिस असो किंवा गुंतवणुकीचे मूलभूत संकल्पना समजून घेणं असो, या सगळ्यात जोश टॉक्स तुमची मदत करतो. जोश टॉक्स इंग्लिश स्पीकिंग ॲपमध्ये तुम्हाला हे सगळं मिळतं. इथे तुम्हाला वैयक्तिकृत कोर्सेस मिळतात, भरपूर एक्सरसाइजेस मिळतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अशी एक कम्युनिटी मिळते जी तुम्हाला मदत करेल फायनान्सशी संबंधित टॉपिक्स अगदी सोप्या पद्धतीने समजून घेण्यासाठी. मग उशीर कशाचा? आत्ताच डाउनलोड करा जोश टॉक्स इंग्लिश स्पीकिंग ॲप आणि घ्या तुमच्या आर्थिक स्वातंत्र्याकडे पहिलं पाऊल.